स्त्रीच्या वागण्यात परिवर्तन होतं, ती लहान मुलांसारखं बोलते, लाडात येते. हे तेव्हाच बदल घडतात जेव्हा ती प्रेमात असते. मित्रांनो, जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडू लागता तेव्हा ती तुमच्याशी बोलताना डबल मिनिंग बोलते. ती सगळ्यांपेक्षा वेगळी आणि दिलचस्प असते गोष्ट असते की कारण ती कोणतीही स्त्री डबल मिनिंग बोलायला तिला आवडत असतं खूप. तर महिला भलेही तिच्या आयुष्यात प्रत्येकासोबत भलेही डबल डबल मिनिंग नाही बोलू शकत, पण जर मित्रांनो ती तुमच्यासोबत डबल मिनिंग बोलत असेल तर हा इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करत आहे. ती ह्यासाठी की आपल्या इशाऱ्यामधूनच तुम्हाला आकर्षित करण्याचा स्त्री प्रयत्न करत असते. मित्रांनो, एखादी व्यक्ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागते, तुमच्यावरती प्रेम करते. तुमच्या जेव्हा एखाद्याच्या सुखदुःखात जाणीव तेव्हा होते जेव्हा ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते. म्हणजेच तुमच्या सुखदुःखांनी तिला फरक पडत असेल तर मित्रांनो ती तुमच्यावरती प्रेम करते. ती व्यक्ती तुम्हाला वाईट गोष्टींपासून नेहमी दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. बाकी दुनिया फक्त मजा घेईल म्हणून आपल्यावर प्रेम करणारे चेहरे ओळखा, कारण आपल्यावर कोणी प्रेम करतंय हे सोडून तुम्ही दुसऱ्याच्या कोणाच्या तरी शोधत असाल तर ते चांदण्या वेचण्याच्या नादात तुम्हाला जीव लावणारा लाख मोलाचा चंद्र तुम्ही गमावू नका. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला सहज लक्षात येईल की ती तुमच्यावरती प्रेम करते का नाही. मित्रांनो, खूप नशीब असतं लागतं की ज्याच्यावर प्रेम करणारं कुणीतरी या जगात असतं, म्हणून तेच प्रेम ओळखा, मनापासून जपा. तीच व्यक्ती तुमची वाट बघते जी तुमच्यावरती खरं प्रेम करते. ज्याला मिळत नाही त्याला कळतं आणि ज्याला कळतं त्याला ते मिळतच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असा चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.